जगासह राज्यात सर्वत्र HMPV व्हायरसचा शिरकाव होत असल्यात काळजीचं वातावरण आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसने धुमाकूळ घातलाय. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात नवराष्ट्र. मागच्या काही दिवसांपासून बुलढाण्यामध्ये एका आगळ्या वेगळ्या व्हायरसने धुमाकूळ घातला आहे, ज्यात 3 दिवसात चक्क लोकांची टक्कल पडते. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. आजकालच्या व्यस्त जीवनशैलीत केस गळणे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी सामान्य आहे. केस गळणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. केस विंचरताना किंवा धुताना काही केस गळतात. खरं तर या गोष्टी सामान्य आहेत, पण बुलढाणा जिल्ह्यातील 5 गावांमधील अनेक लोकांचा टक्कल पडू लागलाय. अनेकांचे केस मोठ्या प्रमाणात गळत असल्याने या सगळ्या प्रकाराने ग्रामस्थ मात्र भयभीत झाले आहे. शेगाव तालुक्यात असणाऱ्या बोंडगाव, कालवड आणि कोठरा या गावांमध्ये केस गळतीच्या आजाराची दहशत पसरली आहे. पहिले लोकांच्या डोक्याला खाज सुटत असून त्यानंतर 3 दिवसात संपूर्ण टक्कल पडत आहे. या आजाराची दखल जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने घेतली असून गावात आरोग्य सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. बुलढाण्यामध्ये लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत सर्वांनाच टक्कल पडत आहे, ज्यामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. परिस्थिती अशी आहे की स्थानिक पाणी पुरवठ्याची चाचणीची सुरुवात करावी लागलेली आहे. अशी प्रकरणे समोर आल्यानंतर आरोग्य विभागाच्या पथकाने गावोगावी सर्वेक्षण सुरू केले आहे. बाधितांवर वैद्यकीय उपचार देखील सुरू करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने केलेल्या पाहणीत शेगाव तालुक्यातील कडवळ, बोंडगाव, हिंगणा या गावातील 30 जणांना केस गळणे, टक्कल पडण्याची समस्या असल्याचे आढळून आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. विभागाकडून लक्षणानुसार रुग्णांवर वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले असून त्वचानिक तज्ज्ञांचाही सल्ला घेण्यात येत आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले की संभाव्यत दूषितता तपासण्यासाठी या गावातील पाण्याचे नमुनेही तपासणीसाठी पाठवले जात आहे. नागरिक खाजगीत उपचार घेत आहे. शॅम्पूमुळे असा प्रकार घडावा असे डॉक्टरांचे प्राथमिक मत आहे. मात्र आयुष्यात कधीही शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस गळत असल्याने एकच खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होते यावर सर्वांचीच नजर आहे. सध्या या व्हिडिओमध्ये इतकंच. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी बघत रहा नवराष्ट्र.